माझं मी बघेल म्हणा काय करायचं काय नाही तुम्ही तुमचं बघा काय करायचं म्हणा नाही पण म्हटलं की तीन तीन मंत्री आहेत कॅबिनेट मध्ये केंद्रीय मंत्री असताना एक प्रकल्प जळगाव जिल्ह्यात आणू शकत नाही बर ठीक आहे म्हणा आम्ही आमचं बघू तुम्ही तुमचं बघा म्हणा काय चालत भाऊ त्यांनी आमची काळजी करू नका म्हणा तुम्ही कोण केलचा पण जो कारखाना आहे बोजा तो सुद्धा त्यांनी तयार करायच्या रिस्टी जागा कायला काढली मंत्री तुम्ही माझ्याकडे नाही जातो इशारा बाबूजी जे नाही त्यांच्याकडेच येतो काँग्रेसचाच दर... का होता का तो आधीपासून त्यांच्याकडेच जातो मी काही तिथे प्रशासक नाही की माझ्याकडे कुठं त्याचं काही तिथलं शेअर नाही काही त्यांनी म्हटलं की एकतीस एकतीस तारखेला त्याची बैठक आहे आणि एकतीस तारखेला काय त्याची बिलावाची प्रक्रिया होणारी ते असेल ना होईल तो कारखाना कुठे आहेच कुठे तो काँग्रेसचाच कारखाना सुरुवातीपासून माझा काढीचा संबंध नव्हता हो तिथे म्हणून तुमच्या मतदारसंघाला तुम्ही आमच्या मतदारसंघाला मी बघू म्हणा आमच्याकडे बरोबर चाललंय म्हणा सगळं सहकार मंत्री आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर त्यांनी भाषणामध्ये बोलले की हे अजित पवार जे आहे मुख्यमंत्री होणार आहे शुभेच्छा तुमच्या अजून संपलं बहुराज्यामध्ये शुभेच्छा ते म्हणतात मुख्यमंत्री होण्याचं शुभेच्छा आम्ही काय सांगणार त्यांना अर्ज कसे होतात काय तरी बघतील पण आमच्या शुभेच्छा होणार असेल देवेंद्र पवारांचं कौतुक केलेलं आहे शरद पवार जय पर्याय विचार करत नाही ते का हो सा सातत्याने काम करतात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहे आणि कौतुक केलंय पवारांचं तर चांगलंय ना काय वाईट आहे आमचे मुख्यमंत्री दिलदार आहेत त्यांनी त्यांचं कौतुकाचं वाईट काय दोन हजार एकोणावीस मध्ये उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली त्यामुळे आम्हाला निर्णय घ्यावा लागला असंही देवेंद्र फडणवीस म्हटलेलं राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी काही ना काही करावं लागतं कुठला निर्णय उद्धव ठाकरेंनी धोका दिला होता आम्हाला बरोबर आहे मी साक्षीदार त्या सगळ्या गोष्टींचा पहिल्या दिवसापासून पहिल्या मिनिटापासून निकाल लागल्याबरोबर खरंय युतीमध्ये सोबत आम्ही निवडणूक लढवली आमचं बहुमत आलं आणि हे काँग्रेसच्या मांडेवर जाऊन बसून गेलेत पवारसाहेबांच्या मांडेवर जाऊन बसून गेलेत त्यामुळे गद्दारी उद्धव ठाकरेंनीच त्यावेळेला केली आम्ही नाही केली म्हणजे त्यांच्या किती जागाला निवडून त्यांच्या पन्नास सुद्धा जागा त्या ठिकाणी निवडून आल्या नेहमी आमच्या त्या ठिकाणी शंभरच्या वर जागा निवडून आल्या आणि अशा परिस्थितीमध्ये ते सोडून गेलेत तर चूक कोणाची आहे म्हणजे युतीत लढायचं पंतप्रधानांनी स्टेजवर जाऊन भाषणं करायचे अमित भाईनी करायचे देवेंद्रजींनी करायचे आणि निवडून आल्यावर मग पळून जायचं त्यामुळे त्यांना जो धडा शिकवला गेला तो, तो बरंच चांगलाच झाला संजय राऊत दोन दिवस जळगाव दौऱ्यावर आहे त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे आगामी त्यांना शुभेच्छा आहेत त्यांनी जोरात तयारी करावी महापालिका आहे जिल्हा परिषद आहे जोरात तयारी करावी त्यांनी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना निवडणुकीची आता निवडणूक जिंकायची जबाबदारी जळगाव जिल्ह्यावर त्यांच्याकडे दिलेली आहे त्यांनी यावं जोरात तयारी करावी आपण निर्णय लागल्यावर भेटू राज्यामध्ये राज्यामध्ये भाजप दौरा केला होता विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी या ठिकाणी दौरा केला होता जागा एक सांगतो की माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत त्यांनी यावं पुन्हा प्रयत्न करून बघावेत भाऊ राज्यामध्ये भाजप जे ह्या निवडणुका ज्या आहेत स्वबळावर लढण्याची तयारी करताय आणि त्याची चाचपणी करण्यासाठी अमित शाह महाराष्ट्राच्या दौऱ्यावर अशी चर्चा सुरू आता काय तो एवढ्यासाठी छोट्या गोष्टीसाठी या ठिकाणी येत असतील मला तर तुमच्याशी काय बोला मला हे कळत नाही अमित भाई कशाला येतील सोहळ्यावर लढायचं का युतीत लढायचं हे त्यांना तिथे बसून कळतं ना इथे याची गरज नाही इथे नागपूरला आल्यावर कळणार आहे का त्यांना किंवा कशावर लढतो आपण म्हणून का नांदेडला गेल्यावर कळणार आहे मला वाटतं ह्या अशा कपोलकपीत गोष्टी आहे त्यांचा दौरा रेग्युलर तसा असतोच प्रत्येक पूर्ण देशामध्ये तर प्रत्येक राज्यामध्ये फिरत असतात हा निर्णय इथला असेल पण आम्ही सांगितलेलं आहे देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे बावनकुळी साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही या ठिकाणी माहिती लढणार आहोत राज्यामध्ये आरोग्यामध्ये आपल्या आरोग्यामध्ये जळगाव जिल्ह्यात आपलं पण मोठं काम आहे भाऊ पण एक रुग्णवायका मिळाले नाही डॉक्टरांची वैद्यकीय मदत मिळाली नाही म्हणून आदिवासी महिला तब्बल तास रस्त्यावर होतीन रस्त्यावर ती प्रसिद्ध खरं दुर्दैवी घटना आहे खरं असं होताच कामा नाही मी पण दूरदर्शन मी आजच बाहेरगावी होतो मी आजच आलेलो आहे पण मी जिल्हाधिकारीशी त्या बाबतीमध्ये बोललो सिव्हिल सर्जनशी त्या बाबतीमध्ये बोललो मला वाटतं अशी दिरंगाई होताच कामा नाही ज्या पद्धतीने ही सगळी घटना घडलेली आहे ही अतिशय दुर्दैवी आहे या पुढे असं होऊ नये याची खबरदारी नक्की शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि का घडली कोणाची चूक होती त्याची चौकशी सुरू आहे संजय राऊत यांनी देखील ताशेर ओढले की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या काही महिलांना जवळजवळ मातांना देखील मृत्यूमुखी पडावला सरकार मुख्यमंत्री यावर का बोलत नाही मी तेच सांगितलं की घटना अतिशय दुर्दैवी आहे असं होताच कामं नाही आता त्यामुळे गाडी का गेली नाही डॉक्टर का उपलब्ध झाले नाहीत त्यांना रस्त्यावर त्यांची प्रसुती का व्हावी लागली या सगळ्या गोष्टीची चौकशी सुरू आहे मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललेलो त्या दिवशी मी सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्याशी ज्या ठिकाणी बोललेलो आहे जिल्हा परिषद शिओ आहेत त्यांच्याशी ज्या ठिकाणी बोललेलो आहे पण त्या संदर्भात चौकशी अंती जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल अशी घटना याकरता आरोग्य क्षेत्रात आपण मोठं काम केलेलं आहे आगामी काळात काय पाऊल अशा अपरदम घटना घडतात अनेक <coughs> वर्षांनी मला वाटतं अशी घटना घडली आहे ही दुर्दैवी आहे चुकीचं आहे या संदर्भात अशी घटना घडणारच नाही त्यासाठी आम्ही निश्चित खबरदारी घेऊन सर यंत्रणांना आम्ही त्या ठिकाणी सतर्क केलेला आहे सर्वांना आम्ही अगदी वॉर्निंग दिलेली आहे रोहिणी खडसेने कान शिलात लागवल्याबद्दलचं वक्तव्य केलं होतं संदर्भात आणि त्या वक्तव्याबद्दल त्यांनी आता परत केली गेली व्यक्त केली आणि मला माहिती आहे रोहिणी खर्च काय म्हणाल्यात वक्तव्य केलं होतं बघू ते जे जे वकील आहेत त्यांच्या कानशिलात लागला असं वक्तव्य आता ते मोठ्या नेत्या आहेत मारू शकतात कोणाच्या कांशिलामध्ये राष्ट्रवादीच्या महिला विंग अध्यक्ष आहेत त्यांना तो अधिकार दिसतोय मला दिलेला पक्षाने की मी जमीनदाराचा मुलगा आहे माझ्याकडे किती आहे ते बघाव्या पण एक शिक्षकांच्या मुलानी चिरंजीव आहेत मग ठीक आहे ना माझ्यावर शिक्षक आहे मग काय झालं होते आता त्यांना जाऊन पंचवीस वर्ष झालेत तुम्हाला काय अडचण आहे तुम्हाला अडचण काय आता तुमच्याकडे का तुम जे चाललेलं आहे ते तुम्ही सावरा मी तरी चोऱ्या माऱ्या केलेल्या नाही कुठे तुम्ही काय काय केलेलं आहे काय काय चाललेलं आहे सगळ्यांना माहित आहे तुम्ही जे बोलले होते माझ्याकडे पुरावे तसंच त्यांचं म्हणणं आहे की जामनेरला जो महामार्ग होणार आहे पण तुम्ही जागा घेतली कोणी मी अशी धंदे करत होती महामार्गाच्या मुरुम गोष्टी महामार्गावर जागा घ्यायच्या गोष्टी खरं दाखवावं हा त्या मीटिंग मध्ये गडकरी साहेब काय बोलले सांगू का म्हणा तुम्हाला माहित आहे ना काय चाललं काय नाही तर काय मी सांगतोय का राज्याला माहिती आहे कोण जेलमध्ये गेलं अडीच अडीच वर्ष कोण जेलमध्ये राहिलं कोण चोऱ्या करतोय कोण दिल्लीला जाऊन तिथे लोटांगण घालून माफ्या मागत